काल ज्यावेळेस मी जिममध्ये वर्क करत होतो त्यावेळेस माझ्या क्लायंटकडे एक दुसरे क्लायंट आले आणि ते त्यांना सांगत होते की चेस्ट प्रेस किंवा वेट ट्रेनिंग करण्याची गरज नाही, आपले जास्तीत जास्त रोग जे आहेत ते आपल्या पोटापासून स्टार्ट होतात, म्हणजे पोटावरची जी चरबी आहे त्याच्यापासून स्टार्ट होतात. त्यांचं हे म्हणणं बरोबर आहे, पण त्याच्यानंतर त्यांनी काही आणखी गोष्टी सांगितल्या, जसं की जिममध्ये आल्यानंतर वजन कमी करण्यासाठी वेट ट्रेनिंग करण्याची गरज नाही, वेट लिफ्ट करण्याची गरज नाही, तुम्ही फक्त पोटाचे व्यायाम करा आणि तुमचं वजन कमी करा, ते तुमच्यासाठी जास्त फायदेशीर आहे. त्यांचं पहिलं जे वाक्य होतं ते बरोबर होतं की सगळ्यात जास्त रोग जे असतात ते आपल्या पोटापासून पसरतात, म्हणजे पोटावरच्या चरबीपासून किंवा वाढलेल्या पोटापासून आपल्या शरीरामध्ये सगळे रोग पसरतात. ही गोष्ट बरोबर होती त्यांची, always true about that. But after that they tell the half science, half science not half knowledge. त्यांनी असं सांगितलं की पोट कमी करण्यासाठी किंवा वजन कमी करण्यासाठी तुम्हाला वेट लिफ्ट करण्याची गरज नाही. तर हे थोडंसं चुकीचं होतं त्यांचं, कारण ज्यावेळेस आपण वेट लिफ्टिंग करतो त्यावेळेस आपलं मसल मास बिल्ड होतं आणि ज्यावेळेस आपलं मसल मास बिल्ड होतं त्यावेळेस आपला मेटाबॉलिक रेट जो आहे तो ऑटोमॅटिकली वाढला जातो आणि मेटाबॉलिक रेट वाढल्यामुळे, चयापचय क्रिया वाढल्यामुळे ऑटोमॅटिकली आपलं फॅट लॉस व्हायला सुरुवात होते. त्यामुळं ज्यावेळेस तुम्हाला वजन कमी करायचं आहे किंवा तुमच्या पोटाची चरबी कमी करायची आहे त्यावेळेस तुम्हाला वेट ट्रेनिंग करणं गरजेचं आहे. ते आणखीही कशासाठी गरजेचं आहे ते मी तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस तुम्ही वेट ट्रेनिंग करता त्यावेळेस तुम्हाला किंवा तुमच्या जॉईंट्सला सपोर्ट भेटतो, मसलचा सपोर्ट भेटतो, कॅल्शियमची जी डिफिशियन्सी आहे ते होण्यापासून टाळली जाते, कारण मसल्स बोनला सपोर्ट करतात, त्याचबरोबर आपल्या सांध्यांनाही सपोर्ट करतात, त्यामुळे कॅल्शियमची डिफिशियन्सी होण्याचे प्रमाण थोडंसं कमी होतं. त्याचबरोबर ज्यावेळेस तुम्ही पोट कमी करण्यासाठी कार्डिओ किंवा Abs मारताय, Abs मारल्यामुळे पोट कमी होत नाही हे सगळ्यात अगोदर तुम्ही लक्षात ठेवा. Abs मारल्यामुळे ॲब्सच्या मसल बिल्ड होतात, पण ज्यावेळेस तुम्ही कार्डिओ करता त्यावेळेस मसल लॉस होतो आणि मसल लॉस झाल्यामुळे तुमच्या सांध्यांवरती अतिरिक्त लोड येतो आणि तुमचे सांधे जे आहेत ते काही कालांतराने स्लॅक पडू लागतात किंवा ढिले पडू लागतात आणि थोडंसं काही मुरगळणं वगैरे असं झालं की जॉईंट्सवरती पेन होऊन जॉईंट्सची इजाही होऊ शकते, जॉईंटचा सपोर्ट मिळत नाही ज्यावेळेस मसल लॉस होतो त्यावेळेस. त्यामुळे तुम्हाला वेट ट्रेनिंग करणं गरजेचं आहे. आणि ज्यांना ज्यांना असं वाटतं की वजन कमी करायचं त्यासाठी फक्त कार्डिओ आणि Abs मारणं सफिशियंट आहे, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा आणि त्यांचा जो गैरसमज आहे तो दूर करा. मेटाबॉलिक रेट ही तितकाच महत्त्वाचा आहे जितकं तुमचं वजन कमी होणं महत्त्वाचं आहे. असं म्हणण्यापेक्षा वजन कमी करण्यासाठी मेटाबॉलिक रेट हा फार महत्त्वाचा आहे आणि त्याचबरोबर वेट ट्रेनिंग ही महत्त्वाची आहे. तर असं हाफ नॉलेज असेल ज्यांच्या ज्यांच्याकडे, सॉरी मी कोणाचाही अपमान करत नाही आणि अपमान करायचा माझा हेतूही नाही, पण तरीही त्यांना काही नॉलेज कमी मिळालं असेल किंवा हाफ नॉलेज असेल तर त्यांनी माझा राग न मानून घेता थोडंसं सायन्सकडे बघावं अशी माझी इच्छा आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.